अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बोटावर मोजण्या इतक्याच दोन तीन लोकांकडे हेलिकॉप्टर असल्याची माहिती आहे आणि हेलिकॉप्टर घेणारे आणि वापरणारे देखील मोठे राजकीय दिग्गज नेते मंडळी आहेत. परंतु पाथर्डी तालुक्यातील खांडगावसारख्या एका छोट्याशा खेडेगावातील महेश वाघ या युवा उद्योजकाने पाच ते सहा वर्षांमध्ये कष्ट, जिद्द आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर स्वमालकीच्या ऑडी, बी एम डब्ल्यू, मर्सिडीजसारख्या अनेक अलिशान गाड्या तर घेतल्याच, परंतु हेलिकॉप्टर घेण्याचे देखील स्वप्न काही दिवसातच पूर्ण करत तालुक्याच्याच नव्हे तर जिल्ह्याच्या दृष्टीने एक इतिहास घडवलाय. हेलिकॉप्टर विकत घेणे किंवा ते वापरणे हे म्हणावी तितकीशी सोपी गोष्ट नाही. खांडगाव येथील एका सर्वसामान्य कुटुंबातील एक उमदे आणि होतकरू व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले महेश बबनराव वाघ या युवा चेहऱ्याने पुणे येथे सहा ते सात वर्षांपूर्वी बालाजी लक्झरी कार्सच्या माध्यमातून ट्रॅव्हलिंगच्या व्यवसायात उडी घेतली. टप्प्याटप्प्याने अनेक अलिशान गाड्या विकत घेऊन त्या उद्योजक, व्ही आय पी गेस्ट, राजकीय नेते मंडळी अशा लोकांच्या प्रवासासाठी उपलब्ध करून दिल्या. हा प्रवास सुरू असतानाच महेश वाघ यांना हेलिकॉप्टर घेण्याची अगदी मनोमन इच्छा होती आणि आपल्याकडील हेलिकॉप्टर देखील व्ही आय पी लोकांना प्रवासासाठी उपलब्ध करून द्यायचे या हेतूने महेश वाघ यांचे प्रयत्न सुरू राहिले आणि या प्रयत्नाला खऱ्या अर्थाने यश आलं आणि महेश वाघ यांनी स्वमालकीचे हेलिकॉप्टर घेतले आणि स्वप्नपूर्ती केली आहे. हेलिकॉप्टर घेतल्यानंतर महेश वाघ यांनी पुण्यावरून ते आपल्या मूळ गावी खांडगाव येथे शनिवारी दुपारी हेलिकॉप्टर दोन वाजता उतरवलंय. मुलाला हेलिकॉप्टरमधून उतरताना पाहताच वडील बबनराव वाघ यांना अश्रू दाटून आले. गावात हेलिकॉप्टर आल्याची खबर वाऱ्यासारखी पसरली आणि बघता बघता संपूर्ण गावाने हेलिकॉप्टरला गराडा घातला. महेश वाघ यांच्या कुटुंबातील बबनराव वाघ, शोभाताई वाघ, गणेश वाघ, निकिता वाघ, दिव्या वाघ, वृषाली गावडे यांनी या हेलिकॉप्टरची विधिवत पूजा केली. अनेक मित्रपरिवाराने उपस्थित राहून महेश वाघ यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. मित्रा, खूप जिद्दी आहेस, मानलं तुला असं म्हणत अनेकांनी त्यांच्या या जीवन प्रवासाचे कौतुक केले. इंजिनियर वैभव मराठे, कॉन्ट्रॅक्टर नामदेव नरवडे, बंडू पाठक, सुरेश चव्हाण, अमोल पाटील, अशोक टेमकर, सुनील शिंदे, राजेंद्र गवळी, विशाल चव्हाण, संतोष ससे, रावसाहेब मोरे, भास्कर कासार, मनसूर शेख यांनी सर्वांनी त्यांचे कौतुक केले. विधिवत पूजा आणि मित्रपरिवाराबरोबर फोटो सेशन झाल्यानंतर काही वेळाने महेश वाघ यांच्यासह हेलिकॉप्टर पुण्याच्या दिशेने झेपावले. महेश वाघ यांचे हेलिकॉप्टर पुण्याच्या दिशेने जरी रवाना झाले असले तरी वाघ यांनी अल्पावधीत घडवलेली किमया आणि स्वमालकीचे घेतलेले हेलिकॉप्टर या खमंग चर्चेचा धुराळा पुढील काही दिवस तरी खाली बसेल असं वाटत नाहीये.
खरोखर आज अतिशय आनंद होत आहे की माझी एक दहा बारा वर्षापूर्वीची जी संकल्पना होती, जे म- स्वप्न होतं, ते आज पूर्ण झालं पूर्ण झालं आहे. त्याचा मला एक अभिमान वाटतो की मी ज्या शाळेत शिकलो त्याच शाळेत मी स्वतःच्या हेलिकॉप्टरने उतरलो, हे माझ्यासाठी परमभाग्याची गोष्ट आहे. त्या म्हणजेच माझ्यावर काळभैरवनाथ बालाजी यांची कृपा असल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडल्या. गावकऱ्यांनाही आनंद वाटला की एक गावात आपल्या हेलिकॉप्टर आलंय. आशीर्वादानं गाड्या तर माझ्याकडे B M W, Mercedes, B M W सारख्या सा ऑडी सारख्या सगळ्या गाड्या तर आहेतच, पण हेलिकॉप्टरचंही स्वप्न आज या ठिकाणी पूर्ण झालंय. त्याचे स मी सर्वांचे आभार मानतो. आय आईवडिलांचे आशीर्वाद माझ्या पाठीमागं असल्यामुळंच या सर्व गोष्टी मी करू शकलो, याचा मी आनंद होत आहे.
अतिशय अनुकूल परिस्थितीमध्ये आमच्या मुलांनी प्रगती केली, याच्याबद्दल मला खूप खूप आनंद होत आहे. पंधरा वीस वर्षाच्या पूर्वी आम्ही मोटरसायकलचं पंक्चर करायचं होतो, तरी माझ्या मुलाने बहुत कष्ट करून इथपर्यंत या स्टेपला आणलं, याच्याबद्दल खूप खूप आभारी आहे. भैरवनाथाच्या कृपेने, सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही इथपर्यंत आलेलो आहे, याचा मला खूप आनंद होत आहे. आशीर्वाद, धन्यवाद देतो आणि थांबतो. पाच ते सहा वर्षापूर्वी पुण्यामध्ये वाघोलीमध्ये राहण्यास सुरुवात करताना नंतर पहिल्यांदा ओमिनी गाडी घेतली, नंतर ऑडी, बी एम डब्ल्यू अशा व्ही I P गाड्या घेऊन प्रगती केलेली आहे. नंतर हेलिकॉप्टर घेण्याचं स्वप्न होतं, ते पण आता पूर्ण झालेलं आहे. याच्यामध्ये खूप खूप आनंद होत आहे.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.